चला तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अजून एक मस्त अशी टिफिन रेसिपी. खास करून माझ्या मुलीला ही रेसिपी फार आवडते, म्हणून आज मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला घ्यायच्या आहेत अरबी. अरबी म्हणजेच अळूच्या ज्या मुळ्या असतात त्या. पहिल्यांदा आपल्याला मुळ्या ह्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, कारण की यांना फार माती लागलेली असते. नंतर आपल्याला कुकरमध्ये ह्या मुळ्या घालायच्या, त्याच्यामध्ये पाणी घालायचं, झाकण लावून आपल्याला हे गॅसवर ठेवून द्यायचं आहे. ह्याच्या आपल्याला 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. 2 शिट्ट्यांमध्ये मुळी व्यवस्थित शिजली जाते. आता आपण हे झाकण उघडायचं आहे. या बघा, मुळ्या व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहेत. आता ना एका प्लेटमध्ये आपल्याला या मुळ्या काढून घ्यायच्या आहेत. थोड्या गार झाल्या की आपल्याला याची सालं अशी काढून घ्यायची आहेत. मुळी व्यवस्थित शिजली आहे, त्याच्यामुळे सालही व्यवस्थित निघत आहे, तुम्ही बघू शकता. अशाच पद्धतीने आपल्याला बाकीच्या मुळ्याही सोलून घ्यायच्या आहेत. आता ह्या ज्या मुळ्या आहेत त्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता, हे बघा मी क्रॉस कट करत आहे. तुम्हाला हवे तसे तुम्ही कट करू शकता, गोल गोलही कट करू शकता. मी क्रॉस कट करत आहे. अशाच पद्धतीत आपल्याला दुसऱ्या मुळ्याही कट करून घ्यायच्या आहेत. आता या बघा सर्व मुळ्या कट करून झाल्या आहेत, एका प्लेटमध्ये मी काढून घेते. आता इथं चॉपरमध्ये मी घालत आहे लसूण, आलं आणि हिरवी मिरची. आता मी हे चॉपरमध्ये चॉप करते. तुमच्याकडे चॉपर नसेल तर तुम्ही हाताने कट करू शकता. फक्त आपल्याला एकदम बारीक कट करायचं आहे, एकदम बारीक चॉप करून घ्यायचं आहे हे. हे बघा, अशा पद्धतीत आपल्याला हे एकदम बारीक चॉप करून घ्यायचं आहे. आता हे साईडला ठेवून देऊया. आता मसाला तयार करूया. मसाल्यासाठी एका भांड्यात मी घेतलेला आहे अर्धा चमचा हळद, इथे मी 1 चमचा आगरी मसाला घेतलेला आहे, 1 चमचा धणे पावडर, 0.75 चमचे जिरे पावडर, चवीनुसार मीठ घालायचं आहे, 1 चमचा बेसन आणि 1 चमचा आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. आता हे सर्व जे आहे ते छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा जो मसाला आहे तो मी अर्धा किलो अरबीसाठी वापरणार आहे, म्हणजे अर्धा किलो अरबीसाठी एवढा मसाला बरोबर पुरतो. तुम्ही याच्यामध्ये मसाले तिखट जे आहे ते कमी जास्त करू शकता. तर आता हा जो मसाला आहे तो आपल्याला अरबीवर टाकायचा आहे. या मसाल्यामध्ये आपल्याला अरबी कोट करून घ्यायची आहे.
आता हे बघा व्यवस्थित अशी कोट झालेली आहे. आता इथं गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल घालत आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण जे चॉप केलं होतं आलं लसूण मिरची ते घालायचं आहे. फ्लेम हाय ठेवलेले आहे, हे थोडं परतवून घ्यायचं. आता ही फ्लेम जी आहे ती आपल्याला एकदम लो करून घ्यायची आहे. आता त्याच्यावर आपल्याला ही कोट केलेली अरबी सोडायची आहे. सर्व अरबी आपल्याला पॅनमध्ये अशा पद्धतीत ठेवायची आहे. आता ही अरबी ऑलरेडी शिजलेलीच होती, त्याच्यामुळे जास्त काही शिजवायची गरज नाही आहे. फक्त 1 मिनटं मंद आचेवर आपल्याला ही छान फ्राय होऊ द्यायची आहे. एका साईडने छान फ्राय झाली की आपल्याला ही फ्लिप करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. दुसऱ्या साईडनेही आपल्याला 1 ते 1.5 मिनटं ही मस्त अशी फ्राय करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यावर थोडेसे असे तीळ टाकायचे आहेत. आता पुन्हा ही आपल्याला फ्लिप करून घ्यायची आहे. आता तुम्हाला जर सकाळी लवकर मुलांसाठी टिफिन तयार करायचं असेल तर तुम्ही आदल्या दिवशी म्हणजे आदल्या रात्री या मुळ्या उकडवून ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी ही रेसिपी आपली पटकन तयार होते. म्हणजे मी असंच करते, मला लवकर 6 वाजता टिफिन रेडी करावा लागतो, त्यासाठी मी मग आदल्या दिवशीच मुळ्या उकडवून घेते आणि दुसऱ्या दिवशी झटपट या अशा मुळ्या फ्राय करते. आता श्रावणही चालू आहे आणि मुलांना क्रेविंग होते फिश वगैरे खायची, ज्यांना फिश आवडतं त्यांच्यासाठी ही रेसिपी एकदम अतिउत्तम आहे. तर दोन्ही साईडनं आपली मस्त अशी मुळी फ्राय झालेली आहे. याच्यावर घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. हे बघा मस्त अशी आपली अरबी फ्राय म्हणजेच मुळी फ्राय झालेली आहे. आता तुम्ही ही रेसिपी जी आहे ती ब्रेडबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, पुरीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता. कशासोबतही रेसिपी खूप छान लागते. तुम्ही जर कधी ही रेसिपी बनवली नसेल तर नक्की बनवा आणि मुलांना टिफिनला द्या आणि मुलांना आवडते की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर अशी आपली मस्त अशी अरबी फ्राय तयार आहे. तुम्हाला जर आजची ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.